जोपर्यंत कुस्ती असणार आहे तोपर्यंत गुरुशीत मामा म्हेत्रे साहेबांचं नाव असणार आहे. मंद्रुपचे शाहू महाराज म्हणलं तरी हरकत नाही, असं छत्रपती राजर्षी शाहूराजांच्या विचाराचा वसा आणि वारसा जपणारे व्यक्तिमत्व. आज आपल्याला एवढ्या आरामात, एवढ्या दिमाखात कुस्त्या बघायला मिळतात, हे कौतुक आणि कसब माननीय गुरुशीत मामा म्हेत्रे साहेबांचा. कुस्तीवरती प्रेम करणारा माणूस आहे. एक तगड्या तब्येतीचा रोहन पवार आणि बसवराज पाटील. माननीय गुरुशीत मामा म्हेत्रे साहेब या कुस्तीला पंच आहे. दादा कोरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. एक रक्तदाते, तुम्ही रात्री 10ला, 1ला, 2ला कधी फोन करा, दादा कोरे साहेब फोन उचलला आणि तुम्हाला रक्त देणार. तुम्ही कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीतला आहे हे बघणार नाहीत. असे वैश्विक रक्तदाते दादा कोरे साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या करायचा. माजी सभापती जिल्हा परिषद सोलापूर आणि या यात्रेसाठी ज्यांनी महत्वपूर्ण योगदान उचललं आणि हे कौतुक आणि कसब एवढ्या आरामात कुस्त्या बघायला मिळतात, माननीय गुरुशीत मामा म्हेत्रे साहेब यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या करायच्या आहे. टाळ्या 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 टाळ्या. छत्रपती राजर्षी शाहूराजांच्या विचाराचा वसा आणि वारसा जपणारे व्यक्तिमत्व असे मंद्रुपचे शाहूराजे म्हणलं तर ज्यांना वावगं ठरणार ना. कुस्तीवरती प्रेम करणारी मंडळी ज्या ठिकाणी जाऊ द्या, त्या ठिकाणी एखादा पैलवान जाऊन पाया पडला की खिशात हात घालता. हे बघा, कॉमेंट्री बॉक्सच्या मागे उभे असलेल्यांनी जरा बसून घ्या आणि सहकार्य करा. सीताराम देशमुख तेरामल यांच्याकडून समाजाला 500 रुपये. आणि माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीचं कौतुक करून माझ्यासाठी अनंतदादा म्हेत्रे यांनी 500 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे आणि मी त्यांचा मनापासून आभारी आहे. धन्यवाद आनंददादा. बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष, एक दानतदार व्यक्तिमत्व माननीय श्रीशैल मामा हत्तुरे यांच्या मनाला आनंद वाटून माझ्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे आणि मी त्यांचा मनापासून आभारी आहे.
सुनील अण्णा तुम्ही वर या, रमेश अप्पा तुम्ही वर जायचा. आणि कब्जा घेतलेला रोहन पवारनं. अशा कुस्त्या, असे पाहुणे, असे प्रेक्षक, वाह बहराला मंद्रुपच्या मैदानाला.
अहो गर्दी होती आहे, पब्लिकला कुस्त्या बघू द्या. आहेत की पंच बस झाले.
आणि रोहन पवारने कब्जा भक्कम केलेला. कोकागिस्सा लावण्याचा प्रयत्न रोहन पवारचा. अनेक मैदान गाजवणारा, अनेक किताबाचा, अनेक पदकाचा मानकरी, उत्तरोत्तर वाढत चाललेला. आणि माननीय गुरुशीत मामा म्हेत्रे साहेब यांच्या मनाला आनंद वाटून, माझ्या कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून, माझ्या वाणीचं कौतुक करून माझ्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस दिलेला. माझ्यासारख्या गरीब निवेदकावरती म्हेत्रे साहेबांनी बक्षीस दिलेला. म्हेत्रे साहेब, तुमचा मनापासून मी आभारी आहे. माझी मज वाचा झाली अनावर, मज बोलवितो विश्वंभर, चालविता हलविता बोलविता डोलविता तो, त्याच्या इच्छेने एक झाडाचं पान सुद्धा हलत नाही आणि मी तर एक निमित्त मात्र. पण हे जाणून त्यांनी माझं कौतुक केलेलं आहे. निवेदक हारातला दोरा असतो, अनेक फुलं गुंफण्याचं काम निवेदक करत असतो, हे जाणून त्यांनी माझं कौतुक केलेलं आहे. मी तुमचा आभारी आहे. राजेश देशमुख मालकांनी देखील मला 500 रुपये बक्षीस दिलेला आहे आणि मी तुमचा मनापासून आभारी आहे. भंडार कवट्याचे सहागर महादेव पाटील यांच्या मनाला आनंद वाटून माझ्यासाठी 200 रुपये बक्षीस दिलेला आहे. मी त्यांचा आभारी आहे. सर्व पैलवान आणि गावकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी या ठिकाणी विठ्ठल बंडगर वाजता जाहीर करतात. मंद्रुपचा जो कोणी महाराष्ट्र केसरी होईल त्याच्यासाठी शंकर संभा बंडगर यांच्याकडून 1 लाख रुपये इनाम त्यांनी जाहीर केलेला. आणि जो वस्ता जरी कोणी महाराष्ट्र केसरी घडवलं तर त्या वस्तादांसाठी सुद्धा 25,000चं बक्षीस जाहीर केलेला. शंकर बंडगर कुठं आहे तो? जरा हात वरती करा. शंकर बंडगर कुठं आहे? शंकर बंडगर. नितीन टेळे, चला नितीन टेळे, नरशी टेळे.
हा शंकर बंडगर, तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. नितीन टेळे, चला. अनिसा पेंटचे मालक अफजल शेख यांच्याकडून माझ्यासाठी 200 रुपये बक्षीस आलेला, मी तुमचा आभारी आहे. आणि भले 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 भले, संपलेल्या कुस्तीमध्ये रोहन पवार महाराष्ट्र चॅम्पियन, चंद्रकांत काळे यांचा पठ्ठा मोहोळचा विजय झालेला आहे.